मित्रांनो, लाडकी बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता ज्या महिलांनी फॉर्म भरायच्या बाकी आहेत त्या महिला आता फॉर्म भरू शकतात. कालपासून साईट सुरू झालेली आहे. त्यांनी जाऊन तिथे रजिस्टर करावे लागेल आणि सर्वप्रथम तुमचं जेही तुम्ही अकाउंट देणार आहेत ते डी बी टी म्हणजे डायरेक्ट पोर्टलला लिंक आहे का ते चेक करून, आधारला लिंक आहे का ते चेक करूनच ते अकाउंट द्या आणि ते अकाउंट मायनसमध्ये नसायला पाहिजे. ते जर अकाउंट मायनसमध्ये असेल तर तुमचा जोही हप्ता येईल तो हप्ता डिडक्ट होईल. त्यामुळे जेही तुम्ही अकाउंट देणार आहात त्याची काळजी घ्या. असेच अकाउंट द्या की जे अकाउंट मायनसमध्ये नाही आहे. आणि याच्यासाठी जे जुने डॉक्युमेंट होते तेच डॉक्युमेंट ठेवलेले आहेत गव्हर्नमेंटने. डॉक्युमेंटमध्ये कुठल्याही प्रकारची काहीही फेरबदल केलेला नाही. तुमचं आधार कार्ड लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो, सो घोषणापत्र, रेशन कार्ड, रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला. कालपासून साईटला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, तुम्ही परत फॉर्म भरू शकता. साईटची लिंक आपण आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि चेक करा. खूप महत्त्वाची माहिती होती मित्रांनो हे. आता परत जे लाडकी बहिणींना लाभ मिळालेला नाही त्याही महिला आता पात्र असू शकतात. आणि फॉर्म भरताना तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट एकदम क्लिअर भरा, जेणेकरून ज्यावेळेस ते पोर्टलला व्ह्यू करतील ते व्ह्यू केल्यानंतर ते जे डॉक्युमेंट आहेत ते क्लिअर दिसतील आणि तुमचे हे जे फॉर्म आहेत हे फॉर्म रिजेक्शनमध्ये जाणार नाही. त्यामुळे फॉर्म भरता वेळेस ही काळजी घ्या, ब्लर डॉक्युमेंट टाकू नका. डॉक्युमेंट जेही टाकणार आहात तुम्ही ते पूर्ण स्कॅन कॉपी टाका, स्कॅन करून व्यवस्थित फोटो टाका, तुमचा फोटो व्यवस्थित टाका. आणि ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताल तो पासपोर्ट साईज फोटो तुमचा असला पाहिजे. लग्न झालेल्या महिला जे असतील तर त्यांनी लग्नाच्या नंतरचा फोटो टाकायचा आहे, लग्नाच्या आधीचा फोटो नाही टाकायचा आहे. त्यासाठी लवकर तुमचे फॉर्म आहेत ते अप्रूव्ह होतील. आणि तुमचं जर D B T Aadhaar link नसेल तर बँकेत जाऊन ते आधार लिंक करून घ्या. आणि जे पोस्टाचं अकाउंट आहे ते पोस्टाचे अकाउंटही आता चालू झालेले आहेत. नव्याने जे अकाउंट ज्यांचे नाही आहेत ते पोस्टामध्ये जाऊन त्यांचं अकाउंट ओपन करू शकतात. त्यासाठी तुम्हाला तिथे काही जास्त फीज लागणार नाही. नॉर्मल अकाउंट आहे, पोस्टामध्ये जाऊन ते अकाउंट तुम्ही ओपन करून घ्या. आणि ते अकाउंट तुम्ही इकडे जर लाडकी बहीण योजना दिलं तर ते डायरेक्ट ओपन होणार आहे. हे त्याची प्रोसेस अशी आहे की ते डायरेक्ट आधारला लिंक असतं, त्यामुळे ही सोपी प्रोसेस आहे. तर ज्यांचं अकाउंट नाही, ज्या महिलांचं अकाउंट नाही त्या महिलांनी पोस्टामध्ये जाऊन आपलं अकाउंट ओपन करायचं आहे पोस्टाच्या बँकेमध्ये आणि तिथून जे काही अकाउंट नंबर आहे तो नवीन फॉर्मला जोडायचा आहे.
आणि ज्यांचे आतापर्यंत आता हो जो डिसेंबरचा हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता जो आलेला नाही तो टप्प्याटप्प्याने हप्ता येणार आहे. काही महिलांचे बाकी आहेत, काही महिलांचे त्यांना डिस्बर्स झालेले आहेत. तर ह्या एकोणतीस तीस तारखेपर्यंत त्या महिलांचे पूर्ण पैसे डिस्बर्स होऊन जाणार आहे. ज्या महिलांना आधी हप्ता आलेला आहे आणि ज्या महिलांचे फॉर्म जे रिजेक्शनमध्ये दाखवत आहेत, ज्या अपात्र ठरल्या आहेत, त्या महिलांना पैसे डिस्बर्स होणार नाहीत. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करा. धन्यवाद.